जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
भारतीय बौद्ध महासभेचा अडतीसावा वर्धापन दिन सोहळा. भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखा यांच्या वतीने भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनाचे आणि ठाणे जिल्हा शाखेच्या अडतीसाव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. हा भव्य सोहळा शुक्रवार पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा ते पाच या वेळेत सिनियर इन्स्टिट्यूट रेल्वे हॉस्पिटल समोर, कल्याण पूर्व येथे पार पडेल. कार्यक्रमाची ठळक वैशिष्ट्ये. भव्य पुरस्कार वितरण सोहळा. ठाणे जिल्हा शाखेच्या अडतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रांतील मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. स्मरणिकेचे उद्घाटन. या सोहळ्यात एका विशेष स्मरणिकेचे प्रकाशनही केले जाईल. या कार्यक्रमाला बौद्ध धर्माचे आचार्य, केंद्रीय शिक्षक, शिक्षिका, माजी श्रामणेर तसेच ठाणे जिल्ह्यातील सर्व तालुका व विभागीय शाखांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उपासक, उपासिका आणि समता सैनिक दलाच्या सदस्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. आवाहन करणारे पदाधिकारी: विजय गायकवाड गुरुजी, ठाणे जिल्हा अध्यक्ष; छगन सुरवाडे सर, सरचिटणीस; बापू ढोडरे, कोषाध्यक्ष; डी एन धीवर, उपाध्यक्ष; हिरामण पगारे, शिलाताई तायडे, ठाणे जिल्हा महिला अध्यक्ष; निर्मलाताई कांबळे, महिला सरचिटणीस; जयश्रीताई सरवदे, महिला कोषाध्यक्ष; महानंदाताई गायकवाड, महिला उपाध्यक्षा. तरी सर्वांनी या महत्त्वपूर्ण सोहळ्याला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे विनम्र आवाहन करण्यात येत आहे. प्रतिनिधी अशोक शिरसाट, जनहित news Maharashtra, Kalyan.
The Buddhist Society of India या संस्थेचा अडतीसवा वर्धापन दिन ठाणे जिल्ह्याचा होत असताना senior institute hall, railway hall या ठिकाणी आयोजित कार्यक्रम करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय ट्रस्टी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर, विविध मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि भीमराव साहेबांच्या हस्ते या ठिकाणी स्मरणिकेचे उद्घाटन होणार आहे आणि विविध त्या ठिकाणी पुरस्कार वितरण त्यांच्या हस्ते होणार आहे. तमाम जनतेला या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे की आपण या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सहकार्य कराल. त्याचप्रमाणे केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका, बौद्धाचार्य, माजी सामनेर, समता सैनिक दलाचे जवान आणि विविध शाखे सर्व शाखेचे सन्माननीय पदाधिकारी यांनी जास्तीत जास्त सफेद वस्त्रामध्ये उपस्थित राहून सहकार्य कराल असे आवाहन आम्ही करत आहोत त्या ठिकाणी.
जो काही ठाणे जिल्ह्याचा अडतीसावा वर्धापन दिन संपन्न होणार आहे, त्या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सन्माननीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकरजी हे येणार आहेत आणि या ते येणार आहेत म्हणून संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील जे तालुके आहेत, अंबरनाथ, कल्याण, भिवंडी, मुरबाड असे स उल्हासनगर, बदलापूर अशा या सर्व तालुक्यांना असं आवाहन करण्यात येत आहे का जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहायचं आहे, कारण इथे जी काही स्मरणिका आहे त्या स्मरणिकेचं उद्घाटन होणार आहे आणि पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. ज्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण पुरस्कार ठेवण्यात आलेले आहेत आणि ते पुरस्कार वरिष्ठांच्या हस्ते आणि आदरणीय भीमराव साहेबांच्या हस्ते होणार आहेत. म्हणून सर्वांनी, सर्व जनतेने या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं मी ठाणे जिल्ह्याच्या वतीने आवाहन करत आहे. जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान.
आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.